तुम्हाला कधी प्रश्न पडलाय का, ते जगामध्ये जे काही 193 देश आहेत, म्हणजे जे काही मान्यता प्राप्त 193 देश आहेत, त्या 193 देशापैकी पहिला असा कोणता देश आहे की जो नवीन वर्षामध्ये म्हणजे पदार्पण करतो? फर्स्ट कंट्री की इतर देशांच्या तुलनेमध्ये त्या देशामध्ये पहिल्यांदाच नवीन वर्ष सेलिब्रेट केलं जातं, तो आहे किरीबटी. काय नाव आहे? किरीबटी. मायक्रोनेशियाच्या एरियामध्ये येतो बघा. आता हे जर बघितलं तर पॅसिफिक महासागरामधील जो सेंट्रल पॅसिफिक महासागराचा भाग आहे ना, तिथे येणारा हा देश आहे. आपण थोडे काय करू तर मॅपवरती बघूया. आता हा पूर्णपणे जगाचा नकाशा इथं बघितला, इथं असा प्रिय असा आपला काय भारत दिसत आहे. मी या ठिकाणी काय करतो तर त्या देशाला सर्च मारतो बघा. ओके, लोकेशन बघितलं तर इथे तुम्हाला दिसेल की हे लोकेशन जे आहे हे कोणाचं आहे तर किरीबाटीचं आहे बघा. किरीबाटी कुठे येत आहे? मायक्रोनेशियामध्ये येत आहे बघा. आता या देशाचं एक वैशिष्ट्य इथे थोडं काय करूया आपण, इन्फॉर्मेशन त्याच्या बाबतीमध्ये बघायची म्हणली तर हा एक कोरल रीफच्या माध्यमातून, कोरल रीफ म्हणजे काय की समुद्री तटामधील जे कोरल रीफ आहे त्याच्या माध्यमातून बनलेला आहे. याचं क्षेत्रफळ जे आहे जवळपास 13,28,000 स्क्वेअर मीलचं क्षेत्रफळ आहे. इथली जर लोकसंख्या इथं तुम्ही बघितली तर 1,19,000 एवढी लोकसंख्या आहे आणि बऱ्यापैकी म्हणजे जवळपास इथं ख्रिश्चन लोकांची संख्या आहे बघा. ऑस्ट्रेलियाच्या जवळच येत आहे आणि खूप इंटरेस्टिंग फॅक्ट आहे. आणि आता मगाशी 3:30 वाजता या देशानं नवीन वर्षामध्ये काय केलं तर प्रवेश केलेला आहे. अशा प्रकारच्या इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. जय हिंद मित्रांनो.